मुलांनो, काय करताय तुम्ही?
चित्रामध्ये ट्रॅक्टर दिसते. चित्रामध्ये मला पुतळा दिसतोय. चित्रामध्ये मले मला पेन दिसते. चित्रामध्ये हातोडी आहे. चित्रामध्ये गोलंबर.
हे कशाचे चित्र आहे?
व्यवसाय व व्यावसायिक चित्र आहे.
चित्रामध्ये
काय काय दिसते? मला हिच्यात आकाशी पाळणा दिसतोय. चित्रामध्ये मला फुगेवाला दिसतोय. चित्रामध्ये मला आकाशी पाळणा दिसतोय. मला दिसतोय. जत्रेमध्ये मला इथे दुकान दिसतोय. जत्रेमध्ये मला जत्रेमध्ये मला खेळणे दिसतात.
बघ ग, मी तुला एक जादू दाखवते. बघ, हिच्यात तुला कोणते कोणते खेळ दिसतात? मला रनिंग रेस दिसते, गोट्या दिसतात, कुस्ती दिसते, बॉक्सिंग दिसते व लगोरी दिसते. हे बघ गोट्या, मला खूप खेळणे आवडतात. पकडना पकडी मला खूप आवडते. या चित्रात काय काय दिसते? मला हिच्यात घसरगुंडी दिसते, छान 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 झोका दिसतो. मला सायकलही दिसते. मुले मुली या बगीच्यामध्ये खेळ खेळतात. हिच्यात मला गाडीही दिसते. काय काय मला या चित्रात एक मुलगी राखी बांधताना दिसत आहे. इथं इथं आपला पंधरा ऑगस्ट साजरा केला जातो. इथं गणपती बसलेले आहे. हा आहे.
हे कशा चित्र आहे?
हे सणाचं चित्र आहे.
बर, कोणकोणते सण दिलेले त्यामध्ये?
याच्यामध्ये रक्षाबंधन आहे, दांडिया आहे, ख्रिसमस आहे, नागपंचमी आहे.
बर, तुमच्याकडे कोणकोणते सण साजरे करतात यातले?
आमच्याकडे रक्षाबंधन साजरा केला जातो, गणपती सण साजरा केला जातो, गुढीपाडवा पण सा- सण साजरा केला जातो.
वा वा वा. बर, काय मग आपला प्र- राष्ट्रीय सण कोणता आहे?
आपला राष्ट्रीय सण रजत स्वातंत्र्य दिन आहे.
पोळा सण कसा साजरा करता तुम्ही पोळा?
बैलांना सजवून पोळा सण साजरा केला जातो.
बर, त्या दिवशी काय काय करतात घरी मग तुमच्या पोळा सणा दिवशी?
त्या दिवशी पुरणाच्या पोळ्या केल्या जातात.
बर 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 ठीक आहे. Very good, sit down.